राज ठाकरे नाटकात आता सयाजी शिंदे कलाकार का? असं आहे की मुंडे कुटुंबीय जे कर्तबगार आहे त्या कुटुंबियांना कुठेतरी बॅकफूटवर न्यायचं.
त्यावरती तुम्ही एक भूमिका मांडली होती आणि जे अभिनेते सयाजी शिंदे आहेत त्यांची एक भूमिका आहे. आज त्यांनी राज ठाकरेंची देखील भेट घेतलेली आहे. कसं याकडे आपण बघता?
<laughs> हमको पता था. <clears throat> ते म्हणतात ना की कुठपर्यंत दौड, तर ती दौड आता समजली की ती राजकारणी भूमिका होती जे श्री सयाजी शिंदे यांची. ती दौड जी होती ती राजकीय दौड होती सयाजीची. मी साध्या आणि सोप्या शब्दात ते मांडू इच्छितो. राज ठाकरे नाटकात आता सयाजी शिंदे कलाकार का? राज ठाकरे ह्या नाटकामध्ये श्री सयाजी शिंदे हे कलाकार आहेत का? कारण लक्षात ठेवावं सयाजीनी की पिलेले चहा पाणी आज जे म्हणजे दिसत आहे सयाजीच्या समोर ठेवलेलं, त्याच्यावरून मला असं म्हणायचं आहे सयाजीला, सयाजी म्हणजे राज ठाकरेची ही वैचारिक संस्कृती बनली आहे. राज ठाकरेच्या घरी जे कोणी चहा पाणी पोहे चहा पोहे घेत आहे ना ते काढले जातात आणि ती महाराष्ट्राची संस्कृती नाही आहे. मग आज तुम्हाला हे पोक करून सांगण्यामागचा उद्देश हा आहे सयाजी की कधी काळी आमचा उदय, सन्माननीय मंत्री उदयजी सामंत आणि माननीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेब हे चहा पोहे खाल्लेले किंवा चहा पाणी पिलेले ते देखील त्या ग्रस्तांनी काढलेलं होतं. आणि म्हणून मला हे म्हणायचं की कधी ना कधीतरी तुमचं सुद्धा चहा पाणी, जे मी माझ्या ट्विटमध्ये फोटोमध्ये कप दाखवलाय, कप दाखवलाय, हा जो कप आहे हा मी दाखवलेला आहे, हा कप सयाजींचा हा कप मी दाखवलाय चहाचा. आणि म्हणून हे कधी ना कधीतरी हे काढलं जाईल ह्याच्यात मला शंका नाही. परंतु आज सयाजींचं पितळ उघडं पडलं. जे काही राजकीय प्रेरित होऊन रिप्लांटेशन ला वृक्षतोड म्हणत आहेत सयाजी, हे बोलण्यामागचं हेतू हाच होता की ज्या प्रकारे काँग्रेसी कायम काय म्हणत होते, संविधान खतरे में है, तसं पेड़ की कटौती होनी है, पेड़ की कटौती होनी है, हे वारंवार सयाजी बोलत आहेत. याचाच अर्थ त्यांच्या त्यांचं जे पितळ आहे ते आज उघडं पडलेलं आहे, ते राजकीय पितळ आहे. आणि म्हणून अशा प्रकारच्या ज्या वल्गना ज्या चाललेल्या आहेत त्या वल्गनांच्या बाबतीमध्ये मला एवढंच म्हणायचं की जसं राज ठाकरे ton ton toll toll ton ton toll toll म्हणायचे, त्याच प्रकारे हे सगळं म्हणजे चालवलेलं आहे. आणि त्या ह्या निमित्तानं मला सांगायचंय की जिथे वृक्षाचे म्हणजे करवत लावून करवत लावून किंवा कुऱ्हाडीने किंवा वृक्ष जबरदस्तीने तोडीने असं काहीच होणार नाही. तिथं चुकीच्या पद्धतीने नरेटिव्ह तयार केलं चाललंय आणि त्या नरेटिव्हचा आज खरा ती स्क्रिप्ट होती. आणि आज जे नाटक सयाजीच्या निमित्त सयाजीनं आज जे स्वतःला खुलं करून दिलं, उघडं करून दिलं, ते आजचं हे सत्य आहे. आणि म्हणून महाराष्ट्रातले वृक्षप्रेमी असतील किंवा पर्यावरण प्रेमी असतील किंवा पॉलिटिकल ॲक्टिव्हिस्ट असतील, सोशल ॲक्टिव्हिस्ट असतील, त्याचबरोबर कुंभला सर्वांकष हिंदू राष्ट्र भारत हमारा मानणारे श्रद्धा श्रद्धाळू असतील, त्यांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे की यांच्या राजकीय कारणासाठी आपण यांची साथ देणं चुकीचं आहे. जिथे वृक्षाची तोडच नाही, कटोतीच नाही, तिथं ह्या नाटकाला आपण प्रतिसाद दिल्यासारखं होईल. मी महाराष्ट्रातल्या तमाम हिंदू राष्ट्रातल्या तमाम सगळ्यांना आव्हान करतो की कोणी सुद्धा यांच्या नाटकाचा भाग बनू नका. ह्यांचं नाटक हे ton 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 toll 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 सारखं आहे. आणि मला असं वाटतं की ह्या आजच्या सयाजीच्या अंकानंतर राज ठाकरेच्या मला असं वाटतं की प्रतिसाद त्या नाटकाला मिळणार नाही आणि ते क्लोज डाऊन झालेलं दिसेल, क्लोज डाऊन झालेलं दिसेल, क्लोज डाऊन झालेलं दिसेल.
सर, दुसरा एक प्रश्न होता की jarange पाटील यांनी गंभीर स्वरूपाचा आरोप केलेला आहे धनंजय मुंडेवरती की अडीच कोटीची सुपारी जी आहे ती त्यांच्या त्यांच्यासाठी दिली गेली.
मला एक गोष्ट सांगायची आहे की jarange ला आज कुणीतरी बोलतं केलेलं आहे. त्याचं कारण फार साधं आणि स्पष्ट आहे. ज्या वेळेस माननीय धनंजयजी मुंडे साहेब, जे भटक्या विमुक्तांचे, भगवान बाबांचे भक्त आणि त्याचबरोबर <clears throat> जे आहे माननीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे यांचा यांचा राजकीय वारसा पुढे नेणारे नेते आहेत, ते जेव्हा अजितदादांसोबत मुख्यमंत्री महोदयांना भेटायला जातात त्याच वेळची ही वेळ हेरली जाऊन हे बोललं जातंय. ह्याच्या मागे एक कुभांड आहे. याच्या मागे हे कुभांड असं आहे की मुंडे कुटुंबीय जे कर्तबगार आहे त्या कुटुंबियांना कुठेतरी बॅकफूटवर न्यायचं. आणि म्हणून मला असं म्हणायचं की जरंग्या, अबे जरंग्या, भटक्या विमुक्तांचे, आमच्या वंजाऱ्यांचे, आमच्या एकूण कष्टकऱ्यांच्या कुटुंबातलं नेतृत्व असलेल्या धनंजय मुंडेंना तू बदनाम करण्याचा जे केविलवाणी प्रयत्न करत आहेस ना, तुला कायदेशीर कोलदांडा बसेल, कायदेशीर कोलदांडा बसेल जरंग्या. आपल्या मर्यादेत राहा. खोट जास्त वेळ चालत नसतंय. आणि तू काय न्यायाधीश झालास काय बे पोलीस अधिकाऱ्यांना निर्देश द्यायला आणि मान्य मुख्यमंत्र्यांनी आणि गृहमंत्र्यांनी असंच करावं म्हणायला? तुझ्या काय बापाची शेती आहे का रे कायदा जरंग्या? तुझ्या बापाची शेती आहे का रे जरंग्या कायदा? हे राज्य फुले शाहू आंबेडकर आणि भारतीय संविधान, त्याचबरोबर हिंदू रा हिंदू राष्ट्र भारत हमारा मानणाऱ्या लोकांचं हे राष्ट्र आहे. त्याच्यामुळे तुझ्यासारखे पाणी कम चायला इथे वाव नाही आणि जास्त शहाणपण करायचं नाही. तुला कायदेशीर कोलदांडा बसेल, तुझं झूटचे झूट बाजूला पडेल आणि त्या दिवशी तुला कायदेशीर मुसक्या बसतील. कारण तू जेवढंही त्रास द्यायचा तेवढं देऊन झालं. आता तुझं सगळं जे राजकीय तुझे जे गॉडफादर होते त्यांनी मतलब साध्य करून घेतला आणि शेवटची लाईन म्हणून आजची वेळ हेरून, आजची वेळ हेरून, आजची वेळ हेरून जे तुला करायला लावलं ना, कारण करायला लावल्याच्या नंतर जे आहे ना, तू जे सगळं काही केलंस ना आज, ते म्हणजे तुला आता म्हणू नये. आमची मी ज्या म्हणजे अभ्यासातून येतो, गुराखी साहित्यातून, गुराखी साहित्यामध्ये म्हणतात की नाही, जसं नाचवलं तसं नाचलं जाणार असतंय. सर्कसमध्ये सुद्धा नाचवलं जाणारं नाच नाचत असते, त्याला जोकर म्हणतात सर्कस मधला. हे सर्कसी काम कायद्यात चलत नाही जरंग्या. हे तुला कायदेशीर आजचं इंजेक्शन आहे.